मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक व न्याय विशेष सहाय्यक विभागामार्फत अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकांच्या स्वयंसहायता बचत गटांना आता 90% अनुदानावर मिनी ट्रॅक्टर आणि त्याची उपसाधने जसे की कल्टीवेटर, रोटावेटर आणि ट्रेलर पुरवण्याची योजना आता राबवण्यात येत आहे. ह्या योजनेअंतर्गत जर आपण उद्दिष्टे बघायला गेलो तर अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकांच्या बचत गटांचे आर्थिक सक्षमीकरण करणे आणि शेतीसाठी आवश्यक यंत्र सामग्री उपलब्ध करून देणे ह्या योजनेचे उद्दिष्टे आहेत. त्याचबरोबर जर योजनेचा लाभ जर बघायला गेलो आपण तर मिनी ट्रॅक्टर आणि उपसाधनांच्या खरेदीसाठी कमाल 3,15,000 रुपयापर्यंत आणि 90% शासकीय अनुदान ह्या योजनेअंतर्गत दिले जाते. उर्वरित जो 10% रक्कम आहे तो बचत गटाने आपला स्वतःची गुंतवणूक म्हणून तो आपल्याला द्यावा लागतो. जर आपण पात्रता आणि अटी बघायला गेलो तर बचत गटातील किमान 80% सदस्य अनुसूचित जाती किंवा नवबौद्ध घटकातील असावेत. तसेच अध्यक्ष आणि सचिव ह्याच प्रवर्गातील असणे बंधनकारक आहे. सर्व सदस्य महाराष्ट्र शासनाचे रहिवासी असणे आवश्यक असते. त्याचबरोबर बचत गटाचे राष्ट्रीयकृत बँकेचे खाते असणे आवश्यक असते. ते देखील अध्यक्ष आणि सचिव यांच्या आधार कार्डशी लिंक असणे आवश्यक असते. अर्ज प्रक्रिया जर बघायला गेलो तर आपण या वेबसाईट, अधिकृत वेबसाईट समाज कल्याण मार्फत सुरू करण्यात आलेली आहे. तिथे आपण जाऊन ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरू शकतो. ह्यासाठी तुम्ही स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे बघा, ह्या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्ही जर ऑनलाईन अर्ज ह्या ॲप्लिकेशनवर क्लिक केला की तुमच्या समोर एक मिनी ट्रॅक्टर व त्याची उपसाधने यांचा पुरवठा करण्याची योजना सन 2023-24 हा फॉर्म ओपन होईल. ह्यामध्ये बघा, तुम्हाला एक महत्त्वाची माहिती सांगायची आहे. ह्याच्यामध्ये फक्त बचत गटाचे अध्यक्ष किंवा सचिव यांच्याच नावाने रजिस्ट्रेशन करणे बंधनकारक असते. हा फॉर्म तुम्हाला फिलअप करून बॅक टू वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला व्यवस्थितरित्या इथे तुमचा Email Id आणि पासवर्ड जो रजिस्ट्रेशन करत्यावेळी क्रिएट कराल तो पासवर्ड तुम्हाला इथे सबमिट करायचा आहे. सबमिट झाल्यानंतर तुम्हाला बघा, ऑनलाईन माहिती भरल्यानंतर तुम्हाला अर्जाची जे प्रिंटआउट आहे ते प्रिंटआउट काढून आवश्यक कागदपत्रांचे छायांकित प्रतसह म्हणजे झेरॉक्ससह तुम्हाला संबंधित जिल्ह्याच्या समाज कल्याणच्या कार्यालयामध्ये सादर करायची आहे, तेही 30/1/2025च्या आधी, कारण 30 जानेवारी 2025 ही अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख आहे. तर तुम्हाला जर ह्या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर ह्या तारखेच्या आतच तुम्हाला अर्ज करणे बंधनकारक आहे. त्याचबरोबर जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारची महत्त्वाची माहिती आम्ही वेळोवेळी ह्या यूट्यूब चॅनलमार्फत देत असतो. आणि सोबतच महत्त्वाच्या लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लावलेल्या आहेत, एकदा नक्की चेक करा. वेबसाईटची लिंकसुद्धा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.